हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपांजली. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर 2-3 दिवस मी व्हिडिओ टाकले नव्हते. आमच्या गावी खरं तर सप्ताह चालू आहे, तिथे जा ये ह्याच्यातच माझा दिवस चालला आहे. आणि साडी आणि काही कपडे असल्यामुळे, ते बॅगा असल्यामुळे ना मला फोन बाहेर काढून ना काही शूटच घेता येत नाही. पण मी आज घेईन नक्की. आणि तुम्हाला पण सगळ्यात आधी घर दाखवून देते. घर तर मी स्वच्छ केलेलंच होतं, तुम्हाला दिसते व्हिडिओमध्ये. किचन ओटा, भांडी वगैरे सगळे घासले होते. आजसुद्धा गावीच जायचं आहे, म्हटलं चला घर क्लीन झालं. दुपारी जायच्या टायमाला साडी वगैरे काढून ठेवल्या होत्या, साडी घातली का झालं काम. केस पण धुतले होते आणि मेहंदी पण काढली होती. कशी वाटते मेहंदी नक्कीच सांगा. आत्ताच नेलपेंट लावली होती म्हणून ते तसा उठाव कलर दिसतोय. तर चेहऱ्याला काही लावलं नव्हतं, नुसतीच आंघोळ केली होती 12 वाजता. 12 वाजताच आंघोळ केली होती आणि हे झोपले होते, त्यामुळे मला काही व्हॉइस फोन बोलता आलं नाही व्हिडिओमध्ये, म्हणून व्हॉइस ओव्हर करावा लागतो आहे. तर चला तर मग बाहेर जाऊया, बाहेरची रूम दाखवते. आणि आमच्या काय बोक्यांची मस्ती संपत नाही, ती लोकं घरात असतातच, एक ना एक कोणतरी तिघांपैकी. मग मी केसांना काल तेल लावलं होतं, आता का माहीत तेल निघतं आहे का नाही. तशी तर मी धुतली होती चांगली. इथे बोकेसुद्धा मस्त झोपले होते. यांच्या काय झोपा कधीच कंप्लीट होत नाहीत. यांच्या झोपा काय कधीच कंप्लीट होत नाहीत. तर बाहेर बघा, कपडेसुद्धा धुवून टाकले होते मी. हे सुकल्यावरती आत घडी करून ठेवले का मी जायला मोकळी झाली. आणि या बाजूच्या तुळशीतल्या मी मंजुळा टाकल्या होत्या माझ्या तुळशीमध्ये. तर खूप सुंदर अशा मोठ्या तुळस उगवल्या होत्या, भारी वाटत होतं खूप बघून. आणि कपडे पण मस्त सुकले होते. बाहेर ऊन खूप असतो, पण हाच पावसाळ्यामध्ये खूप प्रॉब्लेम होतो. आणि ऊन बघा किती आहे, म्हणून मी यांना म्हटलं आता या उन्हामध्ये नको जायला, आपण ऊन उतरल्यावर निघू. 3, 4:30, 4:30 वाजेपर्यंत, तिथे 6:30, 6:45पर्यंत आपण पोचून जातो. तर अशा प्रकारे मी बाहेरच उभी राहून व्हॉइस ओव्हर केला. घरात जाऊन मी काही केलं नाही, कारण अहो माझे झोपले होते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथेच मी व्हॉइस ओव्हर करते कारण ते झोपलेत म्हणून.